सभासद नोंदणी, कार्यकर्ता आढावा बैठक. आजच्या बैठकीसाठी माजी मंत्री, माजी आमदार प्राजक्तदादा तनपुरे, सन्माननीय व्यासपीठ, त्याचबरोबर 2024चे आपले सर्वांचे लाडके आमदार, जिल्ह्याचे अध्यक्ष अमितदादा भांगरे, पत्रकार बंधू, माझ्या महिला, खरं तर उशीर फार झालेला आहे. आज मी या ठिकाणी फक्त दोन विषयावर बोलणार आहे. दादा, akole तालुका हा क्रांतिकारी राघोजी भांगरेंचा तालुका आहे, परंतु आपण बघतोय akole तालुक्याचा विकास झालेला आहे असे लोकप्रतिनिधी, कार्यसम्राट आमदार सांगतात, परंतु मला नाही वाटत akole तालुक्याचा विकास झालेला आहे. खरं तर आपण दादा कुमशेत असेल, पाचने असेल, त्या ठिकाणी तुम्ही जा, अजूनही माझ्या महिला भगिनी किंवा युवक असतील, सर्व बांधव असतील, त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी रस्ता नाही आहे. आज दादा यशवंत युथ फाउंडेशन संस्था आहे, त्या संस्थेचे अध्यक्ष अमितदादा आहेत. त्या संस्थेच्या माध्यमातून मी आज तालुक्यामध्ये जवळपास 10 ते 15 हजार महिलांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम करत आहे. परंतु दादा या ठिकाणी फक्त प्रशिक्षण देऊन एवढ्यावरच महिलांचं काही म्हणजे जेणेकरून महिलांना त्या आर्थिक दृष्ट्या सक्षम कशा होतील, त्यांना दोन पैसे कसे भेटतील ह्याकडेही माझं लक्ष आहे. आज दादा आपल्या महिला आघाडीच्या शाखा जवळपास मी 130 शाखा या ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत आणि त्याही आपल्या पवार साहेबांच्या बरोबर आजही महिला आहेत माझ्या इथं. आज दादा सर्वजण या ठिकाणी म्हणतात लाडकी बहीण, लाडकी बहीण, परंतु जे आपलं आदिवासींचं जे बजेट आहे ते आदिवासीच्या बजेटमधून या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी जो निधी दिला, मला एक सांगा, जो निधी आपल्या आदिवासींच्या म्हणजे आपल्या हक्काचं आदिवासींचं बजेट असतं तो निधी त्या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये वर्ग केला. खरं तर ही लाडकी बहीण काही नाही, लोकसभेला यांना झाली कडकी म्हणून त्यांना सुचली बहीण लाडकी. आज दादा आपल्या तालुक्याला MIDC नाही, आजही माझे युवक युवती सर्व लोक MIDC कामाला जातात, ते कुठे जातात? नारायणगाव, आळेफाटा त्या ठिकाणी जातात. आजही तालुक्यामध्ये रोजगार उपलब्ध नाही, शिक्षणाच्या सुविधा नाही, ह्या सर्व गोष्टी आपल्या akole तालुक्यात आहेत. आज पवार साहेबांचे आशीर्वाद माझ्या मुलाच्या पाठीशी दिलेले आहेत.
आपल्याला सर्वांचे आशीर्वाद आपल्या 2024ला अमित दादाला द्यायचे आहे आणि सर्वांनी जास्तीत जास्त सभासद नोंदणी, बूथ कमिट्या या ठिकाणी करायच्या आहे. आज या ठिकाणी आपण सर्वजण खूप उशीर झालेला आहे, या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात, मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.